तेलगाव येथे टेम्पो रिव्हर्स घेताना धडक लागून एकोणीस वर्षीय तरुणाचा मृत्यू, मंद्रूप पोलिसात घटनेची नोंद. दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास दक्षिण सोलापूर तालुक्यातील तेलगाव शिवारातील शेती गट क्रमांक तीनशे पाच ऑब्लिक ब ऑब्लिक एक मध्ये ऊसतोडीचे काम चालू होते. ऊसतोडी मजुरांना पिण्याचे पाणी जार पुरवणारे टाटा कंपनीचा टेम्पो, त्याचा क्रमांक एम एस तेरा ए एन बारा त्रेसष्ट या वाहनातील पाण्याचे जार घेण्यासाठी आकाश धरप्पा कोळी, वय वर्ष एकोणीस, राहणार तेलगाव, तालुका दक्षिण सोलापूर हा शेतात उभा होता. चालक सिद्धलिंग सुरेश कोळी याने त्याच्या ताब्यातील टेम्पो निष्काळजीपणाने अचानक पाठीमागे रिव्हर्स घेतल्याने आकाश कोळी यास जोराची धडक लागली. या धडकेत आकाश खाली पडला. या धडकेत लोखंडी अँगलचा कोपरा आकाशच्या डोक्याच्या डाव्या कानावर गंभीर जखम जखमी करून त्याच्या मरणास कारणीभूत झाला आहे. शिवशंकर इरप्पा अंकलगी, वय वर्ष पासष्ट, राहणार तेलगाव, तालुका दक्षिण सोलापूर यांनी मंद्रूप पोलीस ठाण्यात या संदर्भात फिर्याद दिली आहे. दिलेल्या फिर्यादीनुसार टेम्पो चालक सिद्धलिंग कोळी याच्या विरुद्ध मंद्रूप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास मंद्रूप पोलीस करीत आहेत. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.